अलीकडच्या काळात केसांविषयी प्रकर्षाने जाणवणारी समस्या म्हणजे केसांना फाटे फुटणे किंवा त्याला आपण स्प्लिट एंड्स असे म्हणतो. आता केसांना फाटे फुटणे म्हणजे आपल्या केसाच्या टोकाशी एका केसांमधून दोन केस तयार होणे. तर ही समस्या आता आपल्याला का जाणवते, तर याचं कारण म्हणजे केस कोरडे होणे. आपल्या केसांमध्ये जे नैसर्गिक तेल असतं ते हळूहळू निघून जातं आणि मग केस कोरडे पडायला लागतात. तर अशा वेळी केस कोरडे पडले की केसांना फाटे फुटतात. त्याचबरोबर केसांना फाटे फुटण्याचे अनेक कारणे आहेत, ते आता जाणून घेऊया. तर हे केसांना फुटणारे फाटे किंवा स्प्लिट एंड्स कसे दूर करायचे तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. सर्वात मुख्य रिझन म्हणजे केसांवर हीटिंग टूल्स वापरणे. तर आता पूर्वीच्या काळी असं होतं की जेव्हा आपल्याला एखादा इव्हेंट वगैरे असला, कुठं लग्न समारंभाला जायचं असेल तर आपण पार्लरमध्ये जाऊन एक दिवस तेवढी तयारी करून आपले केस वगैरे व्यवस्थित करून यायचो. पण आता जे हीटिंग टूल्स आहेत ते आपल्याला घरोघरी पाहायला मिळतात. इनफॅक्ट माझ्याजवळसुद्धा आहेत. जसं हेअर स्ट्रेटनर झालं, ते आज प्रत्येकाच्या मेकअप किटमधला एक महत्त्वाचा भागच झालेला आहे. ते आपण इझिली ते अफोर्डसुद्धा करू शकतो. वेगवेगळ्या ब्रँडचे hair straightener, hair curler available आहेत. असंच आपल्याला कुठे जायचं असेल आणि ते जर आयत्या वेळी घरात असेल तर ऑफकोर्स त्याचा वापर हा केलाच जातो. परंतु जेव्हा आपण एखादा हीटिंग टूल्स आपल्या केसांवर अप्लाय करतो त्यावेळी त्यामधून निघणारी हीट ही आपल्या केसांसाठी फार हानिकारक आहे. हे आधी आपण समजून घ्यायला पाहिजे आणि नंतरच त्याचा आपण वापर करायला पाहिजे की आपल्याला हे कुठल्या कारणांसाठी वापरणे योग्य आहे किंवा आपण घरी जरी राहत असेल तर घरच्या घरी आपण हीटिंग टूल्स खरंच वापरले पाहिजे का. त्याचबरोबर हेअर ड्रायर, आता सगळ्यांना सकाळी उठल्याबरोबर जॉबला जायचं असते, घरातली कामे असतात, अशा वेळी हेअर ड्रायर हा फार सोपा मार्ग आहे केस वाढवण्यासाठी, आपण त्याचा उपयोग करतो. परंतु पुन्हा मला हेच सांगायचं आहे की हीटिंग टूल्समुळे आपले केस हे मोठ्या प्रमाणावर डॅमेज होतात. तर अशा वेळी हेअर ड्रायर वापरण्याऐवजी केस धुतल्यानंतर एखाद्या कॉटनच्या कापडाने किंवा टॉवेलने आपले केस गुंडाळून घेतले आणि नंतर मग फॅनच्या हवेत किंवा उन्हात थोडा वेळ सुकवले तर आपले केस हे पूर्णपणे कोरडे होतील आणि हेअर ड्रायरचा वापरसुद्धा थांबेल. असे काही प्रसंग असतात की जिथे आपण एकदम टापटीप जायलाच पाहिजे, परंतु आपल्याकडून जेवढा होईल तेवढा आपण हा हीटिंग टूल्सचा वापर टाळला पाहिजे. त्यामुळे आपले केस हे डॅमेज होणार नाही, केसांना फाटेसुद्धा कमी फुटतील. त्याचबरोबर सेकंड नंबर जे आहे ते म्हणजे केमिकलचा वापर कमी करणे. तर आता आपण केमिकल कुठल्याही प्रकारचे तर केसांना सहजच लावत नाही, परंतु याचा वापर कधी केला जातो तर सपोज आपले केस कुरळे असतील आणि कुरळे केस आपल्याला कायमचे स्ट्रेट करायचे असेल तर त्यामध्ये आपण पार्लरमध्ये जातो. अशा वेळी ते केस कायमस्वरूपी स्ट्रेट करण्यासाठी खूप सारे केमिकल्स वापरले जातात आणि त्यामुळे आपले केस डॅमेज होतात. त्याचबरोबर अलीकडच्या काळात वेगवेगळ्या प्रकारचे हेअर कलर निघालेले आहे. मग आपण ते हेअर कलर आपल्या केसांवर अप्लाय करतो. अशा वेळी हेअर कलर वापरल्याने सुद्धा केस गळायला सुरुवात होते, आपले केस डॅमेज होते जर ते आपल्याला सूट झालं नाही तर. त्यापेक्षा जर तुम्हाला हेअर कलर वर्षातून एकदा करायचाच असेल तर साधारणतः चांगल्या ब्रँडचे, चांगल्या क्वालिटीचे, थोडेसे महागडे असले तरी चालेल, परंतु थोडंसं चांगल्या क्वालिटीचं प्रोडक्ट वापरा. केसांना फाटे फुटण्याचं तिसरं कारण म्हणजे केसांना तेल न लावणे. तर आता काही तज्ज्ञ असे सुद्धा सांगतात की तुम्ही वर्षभर केसांना तेल लावले नाही तरी चालेल, कारण आपल्या केसांना नैसर्गिक तेलाचा आपल्या बॉडीमधून आपोआप पुरवठा होतो.
परंतु जेव्हा आपण वारंवार आपले केस कलर करतो, वारंवार आपले केस धुतो, कोणाकोणाला तर रोजही केस धुण्याची सवय असते, अशा वेळी जे हे नैसर्गिक तेल आहे ते पूर्णपणे निघून जाते आणि मग आपले केस कोरडे पडतात. आणि मग आता वर्षभर केसांना तेल लावायचे नाही असे जर एखादे तज्ज्ञ आपल्याला सांगत असेल तर अशा वेळी ते कुठला शॅम्पू आपल्याला रिकमेंड करतात, त्याचबरोबर कशी आपण केसांची काळजी घ्यायला हवी, त्यासाठी आपण काय खायला हवं, ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर मेंटेन असायला पाहिजे. जर आपलं यामधील कुठलेही मेंटेन नाही आणि आपण वर्षभर तेल केसांना लावलं नाही तर ऑफकोर्स आपले केस हे कोरडे पडतील. त्यासाठी आपल्याला जास्त नाही पण कमीत कमी आठवड्यातून दोनदा केस धुण्याआधी के केसांना तेल लावायलाच पाहिजे. आणि खूप जास्त तेल लावूनही आपल्याला आपल्याला केसांची मसाज करायची नाही, यामुळे धुळीमुळे आणि तेलामुळे तुमच्या स्कॅल्पला जर खूप मोठ्या प्रमाणावर तेल तुम्ही लावलेलं असेल आणि त्यावर जर धूळ बसली तर ती मग पूर्ण आपल्या केसांच्या मुळाशी चिटकते आणि अशा वेळी आपले केस चिकट होतात. त्यामुळे मग आठवड्यातून दोनदा आपल्याला हेअर ऑइल केसांवर अप्लाय करायचं आहे. आणि लास्ट कारण म्हणजे खूप जास्त केस धुणे. आता खूप जास्त केस धुतले की साहजिकच आहे, आपण जितक्यादा केस धुऊ तितक्यादा आपण शॅम्पूचा वापर करू आणि खूप जास्त केस धुतल्यामुळे शॅम्पूचा वापरसुद्धा जास्त आला आणि कंडिशनरसुद्धा आपण जास्त वापरतो. अगदी थोडक्यात सांगायला गेलो तर केमिकलचा हा आपल्या केसांवर जास्त वापर करणे, तर हे टाळण्यासाठी कमीत कमी आठवड्यातून दोनदा केस आपण धुवायला पाहिजे. यापेक्षा जास्त किंवा रोजच केस धुण्याची आपल्याला काहीच गरज नाही. आणि आपण केसांना फाटे फुटले की की थोडीशी केसांची लेंथ आपण कट करतो आणि मग ते फाटे थोडेसे जे काठाला फुटलेले असतात केसांच्या ते नाहीसे होतात. परंतु पुन्हा काही दिवसांना आपले केस वाढतात आणि पुन्हा अशीच समस्या आपल्याला जाणवते. तर तुम्ही हे केस कितीदा कापणार? जर एखाद्याला लांब केस हवे असतील आणि जर तुम्ही नेहमी नेहमी असे फाटे फुटले की केसांची लेंथ थोडीफार कमी करणे, अशामुळे जर तुमचे केसच वाढणार नाही, त्यापेक्षा केस आपल्याला खूपच डॅमेज दिसत आहे तर थोडेफार केस कट केले तरी चालतील, परंतु वारंवार असे करणे टाळले पाहिजे. त्याऐवजी जर आपण हेअर वॉश कमी केला, कमी केमिकल्स असलेले शॅम्पू वापरले, नैसर्गिक तेलाचा वापर केला, हीटिंग टूल्स कमी वापरले तर निश्चितच केसांना फाटे फुटण्याचे प्रमाण हे कमी होते आणि हेअर ग्रोथसुद्धा खूप चांगली होते. त्याचबरोबर केस वाढीसाठी, केसाचं टेक्स्चर चेंज होण्यासाठी आपण कुठले उपाय करायला हवे याचा देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते जर तुम्ही चेक नसेल केली you can check out this. So तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत, तोपर्यंत take care and bye bye.